मी अनुजा, Om Homely Kitchen आपले स्वागत आहे. सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतात. जे लोक व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी सोया वापरून आपण समोसा करणार आहोत. प्रोटीननी भरपूर आणि चटपटीत. हे सोया ग्रॅन्युल्स घेतले आहेत आपण हाफ कप, ते 10 मिनटं पाण्यात भिजवायचे आणि मग पिळून घ्यायचे. फुलकोबी घेतली आहे बारीक चॉपरनी चिरलेली आहे ती 1/4 कप. 1/4 कप वाटाणे घेतलेत. 1 टेबलस्पून मिरची, हिरवी मिरची, आलं आणि लसूण याची पेस्ट घेतली आहे. हाफ टीस्पून जिरेपूड, 1 टीस्पून धनेपूड, हाफ टीस्पून गरम मसाला, हाफ टीस्पून हळद, 1 टीस्पून तिखट, हाफ टीस्पून जिरं, 1/4 टीस्पून हिंग आणि 2 टेबलस्पून कोथिंबीर घेतली आणि चवीप्रमाणे मीठ. आपण वरच्या पारीसाठी हाफ कप मैदा घेतला आहे, 1/4 कप रवा घेतला आहे, बारीक रवा घेतला आहे हा, 1 टीस्पून तूप घेतलं आहे आणि हाफ टीस्पून ओवा घेतला आहे आणि भिजवायला पाणी. आता आपण हा मैदा घ्यायचा आहे, त्याच्यानंतर हा बारीक रवा, त्याच्यात 1 टीस्पून तूप आणि ओवा आपण पाण्याने भिजवायचं आहे. थोडं सैलसर भिजवायचं कारण तो रवा फुगतो त्याच्यात. साधारण असं सैल भिजवायचं कारण हा रवा फुगणार आहे याच्यात, नंतर मग ते आपोआप घट्ट होतं तासाभराने, त्यामुळे असं सैल भिजवायचं जरा. आणि हे तूप लावून थोडंसं झाकून ठेवायचं तासभर. 2 ते 3 टेबलस्पून तेल घालायचं आहे कढईत. ते आता गरम झालं आहे. त्याच्यानंतर जिरं घातलं. जिरं थोडं तडतडायला लागलं की गॅस कमी करायचा आहे. आणि त्याच्यानंतर हा जो आपण ठेचा केला होता मिरची, आलं आणि लसूण, हा घालायचा आहे. फुलकोबीची बारीक कट केली होती आपण आणि वाटाणे घालायचे. घातल्यानंतर 2 मिनटं मिक्स करायचं. मग हळद, हिंग आणि हे सोया जे आपण पाण्यातनं काढले होते ते घालायचे.
आता झाकण ठेवून याला आपण 5 मिनटं शिजवायचे. जोपर्यंत वाटाणे शिजत नाही तोपर्यंत 5-10 मिनटं शिजवायचं झाकण ठेवून मंद गॅसवर. आता हे आपले शिजले, वाटाणे आणि फुलकोबी शिजलेली आहे आपली. आता याच्यात आपण जिरे पावडर, धने पावडर आणि गरम मसाला आणि तिखट आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. आता गॅस बंद करून कोथिंबीर घालायची. आता हे गार झालं सारण की मग आपण समोसे करू. आता याची कणिकाची पोळी लाटून घ्यायची आपल्याला मैदा लावून. खूप पातळही नाही लाटायची आणि खूप जाड पण नाही लाटायची, साधारण पुरीपेक्षा थोडी मोठी. हे समोसे ॲक्च्युली माझ्या आईची रेसिपी आहे, ती खूप उत्तम करायची, नॉनव्हेज वापरायची, खिमा वापरत होती त्याच्यात ती, पण ती स्वतः तिने आयुष्यात कधीही नॉनव्हेज खाल्लेलं नाही, पण तरीही खूप सुंदर करायची. पण मी आता त्याच्यात व्हेज व्हर्जन केलं आहे म्हणून मी सोया वापरलं आहे. आता हे असं आपलं लाटून झालं आहे, याचे 2 भाग करायचे आहेत आपल्याला. हे 2 भाग केले की हा कट केलेला जो भाग आहे तो तळहातावर असा घ्यायचा आहे, त्याला या बाजूला पूर्ण पाणी लावायचं आणि ह्याच्या अर्ध्या बाजूलाच पाणी लावायचं आहे. आणि हे आपले 3 बोटं जे आहे ते असे ठेवून असं दुमडायचं आणि हा असा समोसा तयार करायचा आहे. याच्यात आता सारण भरायचं आहे आणि हा बंद करायचा. आता तेल झालं आहे आपलं, तापलं आहे, त्याच्यात थोडंसं कणिक टाकून बघायची, ती अशी वर आली की समजायचं की तेल झालेलं आहे आपलं. हे बघा अशी वर येते, बुडबुडे येतात आहे त्याला, त्यामुळे तेल तापलेलं आहे. आता आपण समोसे घालायचे त्याच्यात. खूप मीडियम म्हणजे मीडियमवरच करायचं, खूप स्लो पण नको आणि खूप हाय पण नको आहे. हे बघा आता सोनेरी रंगावर झालेत आपले. हे बघा आता हे काढून घ्यायचे.